गोंदिया शहराला लागून असलेल्या नागराधाम गावातील वृक्षधारा फाउंडेशनने गोंदिया जिल्ह्यात गेल्या नऊ वर्षात पंचवीस हजाराच्या वर अनेक गावांमध्ये झाडाची लागवड करत वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरेचा संदेश दिला आहे. वारकरी संप्रदायाचे संत तुकाराम महाराज यांनी आपल्या अभंगातून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या ओळीचा अर्थ समजवण्याचा प्रयत्न केला असून वनातील पशुपक्षी हे सुद्धा देवाचे नामस्मरण करतात, त्यामुळे ते देखील आपले सोयरे आहेत. त्यामुळे त्यांच्या निवासाची व्यवस्था तसेच मानवाला लागणाऱ्या ऑक्सिजनची कमी पडू नये म्हणून झाडे लावण्याचा संदेश आपल्या अभंगातून दिला आहे. त्यामुळे नागराधाम गावातील काही तरुणांनी एकत्र येत वृक्षधारा फाउंडेशनची स्थापना करत गावात कुणाचा जन्म झाल्यापासून मृत्यू झाल्यापर्यंत कुटुंबियांना किंवा त्यांच्या आप्तजनांना त्यांची आठवण राहावी या दृष्टिकोनातून त्यांच्या नावाने झाडे लावायला सुरुवात केली आहे. तर त्यांच्या या अभिनव उपक्रमाची प्रचिती आता नागराधाम गावातच नव्हे तर संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात पोहोचली असून लोक त्यांना आपल्या गावात, शहरात, वेटाळात झाडे लावण्याकरिता बोलावतात.
सांगायचं म्हटलं की आम्ही जेव्हा नागपूरला होतो, काही युवक अभ्यास करताना M P C U P सीचे ॲस्पिरंट, त्या फ्लॅट स्कीममध्ये राहत असताना आमच्या मनात संकल्पना आली की अभ्यासाच्या दृष्टिकोनातून माणूस वाढत नाही आहे, त्या व्यतिरिक्त आपण प्रकृतीला काही दिले पाहिजे. तर प्रत्येक रविवारी आणि शनिवारी आम्ही प्लांटेशन करायचो एक ग्रुपने नागपुरातील युवक मिळून. मग हळूहळू हळू तिथे आम्ही प्लांटेशन केलेला. त्याच्यानंतर कोरोनाचा भरपूर वेग आलेला, त्यामध्ये जनतांना माहीत पडलं, लोकांना माहीत पडलं ऑक्सिजनची कमतरता काय. त्यानंतर आमच्या तिथं प्रायव्हेट सेक्टरमध्ये असल्याकारणानं नोकऱ्या गेल्या. मग आम्ही गोंदियाला आलो, आपल्या गावी मूळगावी नागराला. नागराला इथे एक जयभोले ब्रिक्स प्लांटचे जे संचालक आहेत राखीजी दमाय यांच्यासोबत संपर्क साधला. त्यांच्यासोबत नागराला भरपूर युवक जुळलेले होते. आम्ही विचार केला की टपरीवर जे मुलं बसले असतात आणि इकडे तिकडे जाऊन ते थट्टामट्टा करतात, या मुलांना प्रकृतीची रक्षा करण्याचा आपण संकल्प सांगितला. त्यानंतर त्या सर्वांनी ती गोष्ट व्यवस्थित आहे आणि खरंच आपण आज प्रकृतीला काही देऊ शकतो हे जेव्हा त्यांच्या मनामध्ये ही भावना आली, त्यानंतर नागराधाममध्ये आपण नागराधाम वृक्षधारा फाउंडेशन शाखेची स्थापना केली. हळूहळू नागराधाममध्ये भैरव मंदिर रोड, शिवमंदिर चौक, मोक्षधाम, बरबसपुरा घाट, त्यानंतर सावरी लोधीटोलाला महेंजी चिखलोंडे यांच्या अध्यक्षतेमध्ये तिथे मोठ्या प्रमाणे काम सुरू झालं. सावरी लोधा लोधीटोलातील भरपूर युवक तिथे जुळले. त्यानंतर लोधीटोला ते पी एस सी रावणवाडीपर्यंत दुतर्फा वृक्षांची लागवड अडीचशे ते तीनशे लागलेल्या आहेत. आज त्यांची सर्वांची हाईट सात फीट आठ फीट हे झालेली आहे. त्या झाडांची जोपासना असं नाही की आम्ही झाडं लावतो, झाडं लावल्यानंतर त्यांची पावसाळ्यात, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तीन टाईम पाणी टाकून आम्ही देखरेख करत असतो. ग्लो ग्लोबल वॉर्मिंग एवढी वाढलेली आहे, शेतकऱ्यांना एवढा त्रास होत आहे, पाऊस पडण्याचा काही वेळ नाही आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे पाऊस केव्हा पडणार, कधी पडणार याचा सांगता येत नाही. जेव्हा आपण प्रकृतीला प्रकृतीमध्ये झाडे लावू, वातावरणात जोपर्यंत बदल होणार नाही आहे, पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा हे विस्कळीत झालेले आहेत. नऊ महिने पावसाळा, थंडी दोन महिने आणि उन्हाळा तर जास्तीत असतो. काही गॅरंटी नाही आहे की पाऊस कधी पडणार. तर याच्यासाठी या दृष्टिकोनातून आपण वृक्षधारा फाउंडेशनमार्फत वृक्षारोपण करण्याचे ठरवलेले आहे, जेणेकरून पर्यावरणाचा सं समतोल राखता येईल.
मेरे जन्मदिन के अवसर पर एक वृक्ष लगाया और ये मैंने जब से अपने या हमारे वृक्षधारा फाउंडेशन से जब से जुड़े हम, तब से हम अपने अपना जन्मदिन केक ना काटते हुए एक वृक्ष लगाकर हम मनाते हैं। और आप देख ही सकते हो कि हमारे देश में कितनी ग्लोबल वार्मिंग बढ़ गई है, सारी दुनिया में ग्लोबल वार्मिंग बढ़ी है। ये सिर्फ हमारे पेड़ काटने की वजह से है। इस चीज़ को कम करने के लिए मैं सभी को यही सूचना दूंगा कि आप हर जन्मदिन पर एक वृक्ष तो भी अपने अपने परिसर में या कहीं भी लगाकर उसे बड़ा करें।
तर वृक्षधारा फाउंडेशन इथेच थांबले नाही, तर त्यांनी गावातील तरुणांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आई वडिलांच्या लग्न वाढदिवसाचे औचित्य साधून किंवा लग्नाचे औचित्य साधून झाडे लावायला प्रेरित केले. तर त्यांच्या या उपक्रमाला तरुणांसह गोंदियातील नागरिकांनी देखील दाद दिली आहे.
हम वृक्षधारा फाउंडेशन के स्वयंसेवक, हमारे द्वारा अनेकों पेड़ लगाए गए हैं, लेकिन अभी एक वृक्षधारा फाउंडेशन से एक पहल की गई है जिसमें एक पेड़ बेटी के नाम, बेटी के जन्म पर एक पेड़ अवश्य लगाए तथा अपने जन्मदिन के अवश्य अवसर पर एक पेड़ अवश्य लगाए, ताकि इस पर्यावरण को बचाने के लिए सब सामने आकर ही पर्यावरण को बचा सकते हैं।
आम्ही बघितलं की आजचे युवा पानटपऱ्यावर गप्पा हाकतात, व्हॉट्सअप चालवतात, रील बनवतात. पण असं आता आमच्यासोबत झालेलं आहे की युवा वर्ग हे आमच्यासोबत जुळून एकत्र येऊन पर्यावरणाच्या संरक्षणासाठी एकत्र आले आहेत आणि ते वृक्ष लागवड करत आहेत. ही वृक्षधारा फाउंडेशन सोबत आलेले आहेत आणि मी पण त्याचे एक सदस्य आहे आणि मी सर्व जनतेशी निवेदन करतो की जास्तीत जास्त वृक्षारोपण करून या पर्यावरणाला संरक्षणासाठी मदत करावे.
तर वृक्षधारा फाउंडेशनच्या या उपक्रमात आता महिलांनी देखील हातभार लावायला सुरुवात केली असून दिवसेंदिवस वाढणारे प्रदूषण पाहता ग्लोबल वॉर्मिंगचे मिळणारे संकेत टाळण्यासाठी गावातील प्रत्येक ठिकाणी झाडे लावायला सुरुवात केली आहे. तर वृक्षधारा फाउंडेशन फक्त झाडेच लावत नाही, तर त्यांचे संगोपन देखील करते. झाडांची वाढ झाली की नाही, त्याला वन्यप्राण्यांपासून सुरक्षा पोहोचविणे आदी बाबीचा लक्ष देखील वृक्षधारा फाउंडेशन घेत असल्याने त्यांच्या या कर्तृत्वाला जेबी न्यूज देखील सलाम करत असून आपण देखील वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे चा संदेश देण्यासाठी या पावसाळ्यात एकतरी झाडं लावण्याची विनंती आपणास करत आहे.
के माध्यम से मानव हित में पर्यावरण संतुलन के लिए आप बहुत महान और प्रशंसनीय कार्य कर रहे हैं. आपके लिए चार लाइन समर्पित है. वृक्षारोपण द्वारा बढ़ रही है वसुधरा की शान, वृक्षधारा फाउंडेशन का है हमें बड़ा अभिमान. आपके महान सत्कर्म से आपके महान सत्कर्म से रुक रहा है मानवता का और सुंदर संस्कृति का अधपतन. आप जैसे महान जवानों के कार्यकुशलता से हो रहा है पर्यावरण का जतन, पर्यावरण का जतन. आपके कार्य का अंदाज है बड़ा प्यारा, सत्कर्म ही धर्म है, यह सिद्ध किया आपने नारा.